भात हे उष्णकटिबंधातील पीक असून त्यास उष्ण व दमट हवामानाची गरज असते. पीक वाढीच्या कालावधीतील सरासरी तापमान चोवीस ते बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोषक असते. चांगले उत्पादन येण्यास हवेतील सरासरी आर्द्रता पासष्ट टक्के लागते. या पिकास सरासरी एक हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची आवश्यकता असते. पुरेसा पाऊस व सिंचनाची सोय उपलब्ध झाल्यास हे पीक सर्व प्रकारच्या जमिनीत घेतले जाते. परंतु या सर्व बाबींवर मात करत पेण तालुक्यातील बहिराम कोटक येथील दयानंद पाटील या तरुणाने शेत तलावाच्या पाण्याच्या जोरावर उन्हाळी भात शेती प्रथमच यशस्वी करून येथील शेतकऱ्यांना बेरोजगारीवर कशी मात करायची हे दाखवून दिले. दयानंद यांनी यावर्षी प्रथमच दुबार शेती पिकवली आहे. पावसाळी शेतीपेक्षा उन्हाळी शेती बऱ्यापैकी सोपी आहे आणि चांगली येते. पावसाळी शेती करणे आत्ताच्या काळात खूप कठीण आहे, कारण निसर्गाच्या अनियमित बदलामुळे जून जुलै महिन्यात पाऊस पडला तर खूप, अन्यथा शेतातील पिके करपून जातात, तरी पावसाचा पत्ता नसतो. त्यामुळे उन्हाळी शेती फायद्याची ठरते. खारेपाट भागातील जमीन चिकट असल्याने शेतीतील पाणी काही काळ शेतात टिकून राहते. याचा फायदा घेत उन्हाळी शेती करण्याचे ठरवून ती योग्यरित्या पिकवून चांगल्या प्रकारे रोप तयार झाले आहे. उन्हाळ्यात भात पिकवणारे बहुतेक प्रदेश नापीक असतात. भात पिकाचे तीन हंगाम आहेत: खरीप, रब्बी आणि उन्हाळी पीक. तांदूळ हे उष्णकटिबंधीय आणि खरीप पीक आहे, ज्याला उष्णता, पाऊस आणि श्रम लागतात. त्याला उबदार हवामान आवश्यक असते. गेल्या वर्षी पावसाळी शेती झाल्यानंतर शेतात पडलेले भाताचे दाणे पुन्हा रोप बनून वर आले. मी त्या रोपांना दररोज पाणी घालायचो. ती रोपे मार्चपर्यंत चांगल्या प्रकारे पिकली व त्या रोपातून मला दहा किलो भात मिळाले. त्या दिवसापासून मी ठरवले की आपण उन्हाळी शेती करायची आणि ती मी करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ साठ टक्के मी यशस्वी झालो आहे, असे शेतकरी दयानंद पाटील यांनी सांगितले.
तर आपण आता खारे पेण खारेपाट विभागातील अ, अ, बैरामकोटे या गावामध्ये आहोत आणि आपले दयानंद दादा यांनी शेती पिकवलेली आहे. ही शेती ह्या तळ्याच्या पाण्यावर पिकवलेली आहे. जर ह्या शेतीला इतका चांगला उत्पन्न मिळत असेल तळ्यातल्या पाण्यात व कमी पाण्यामध्ये, आणि जर हाच कालव्याचं पाणी जर या शेतीला पूर्ण खारेपाटमध्ये जर मिळाला तर मला असं वाटतं इथला शेतकरी अति- अतिशय सुजलाम सुफलाम होईल. चांगल्या प्रमाणे उत्पन्न तो कमवू शकतो आणि इथल्या तरुण वर्गाला छोट्या छोट्या नोकरीसाठी, छोट्या पगाराच्या नोकरीसाठी बाहेर जायची गरज पडणार नाही आणि आपली पारंपरिक जमीन आहे पूर्वजांनी सोपवलेली ती आपल्याला पुढच्या पिढीला सोपवता येईल. एकंदरीत हा जो प्रयोग आहे दयानंद दादांनी केला, अतिशय या खारेपाटसाठी उत्तम आणि चांगला आणि योग्य प्रकारे एक अ, प्रभावी ठरू शकतो.
पावसाळी शेतीपेक्षा उन्हाळी शेती बऱ्यापैकी सोपी आहे आणि चांगली येईल असं मला वाटते आणि मेहनत पण जरा कमी आहे. फक्त पाणी पाहिजे आणि अ, मेहनत केली पाहिजे.
ही आयडिया आपल्या डोक्यामध्ये कशा पद- प्रकारे आली?
अ, गेल्या वर्षी आमच्या शेतात थोडं पाणी होतं आणि आपल्या बा- अगोदरच्या पिकातलं थोडं उगवलेलं भात होतं, ते त्या पाण्यात अ, लावून बघितलं. उत्तम प्रकारे ते न खत मारता चांगल्या प्रकारे, म्हणजे शंभर चोरे जर आपण टाकले होते तर त्याला घमेलभर भात असं पिकलं होतं. त्याच्यामुळे माझी ऊर्जा वाढली आणि यंदा मी त्याचा प्रयत्न केला.
या शेतीचं कशा पद्धतीने नियोजन केलं आपण?
अ, सुरुवातीला ट्रॅक्टरसाठी खूप मेहनत केली, ट्रॅक्टर आले नाही. मग मी हातानेच ते कुदळवून राब बनवले. अ, दोन दिवसांनी रो टाकला आणि अ, त्याचं पाणी देऊन अ, नियोजन केलं.
किती दिवसांनी ही शेती आलेली आहे?
ही वीस दिवसाची शेती झालेली आहे.
एकूण आणखी किती दिवस जातील याला?
हे क्षेत्र मला वाटते एक एकरला थोडंसं कमी आहे आणि आठ दिवसाच्या आत लावणार आहोत. बुधवारी आठ दहा तारखेपर्यंत लावू.
म्हणजे महिना महिनाभरात शेती पिक- महिनाभरात शेती पूर्ण होते का?
महिन्याच्या आसपास होते, पंचवीस दिवसांनी टाकायलाच पाहिजे. आणि आता जो पीक लावलाय तो मी वीस तारखेला लावला होता, आता एकवीस दिवस झालेत आणि अजून म्हणजे टोटल एकशे दहा दिवसांनी हा पीक तयार होईल. फेब्रुवारी लास्ट किंवा मार्चच्या दहा तारखेपर्यंत कापणी होईल माझ्या अंदाजाप्रमाणे.
नमस्कार, जय शिवराय. मी हेमंत पाटील. आज आम्ही आहोत वा- पेण तालुक्यातील वाशी विभागाच्या खारेपाटातील बहिराम कोटक या गावी. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपण आमच्या मागे या ठिकाणी बघू शकताय की आमच्या एका मित्रांनी दयानंद पांडुरंग पाटील यांनी या ठिकाणी दुबार पिकीचा एक संकल्प करून, फक्त संकल्प नाही केला, तो अक्षरशः या ठिकाणी अस्तित्वात येताना आपल्याला दिसतोय. तर हे सगळं करत असताना त्यांनी फक्त आपल्या तलावातील पाण्याच्या जोरावरती या ठिकाणी खारेपाटामध्ये देखील दुबार शेती भाताची केली जाऊ शकते याचा अतिशय अभिनव प्रयोग, यशस्वी प्रयोग या ठिकाणी म्हणता येईल करून दाखवलाय. मागच्या वर्षी आपण पाहिलं असेल की आपल्या मसासारख्या ठिकाणी देखील एक सूर्यफुलासारखी शेती देखील त्या ठिकाणी केली गेली होती. तर इकडचा शेतकरी हा अतिशय कृतिशील आणि प्रगतिशील आणि नवीन नवीन प्रयोग करणारा शेतकरी आहे, मेहनत करणारा शेतकरी आहे. मात्र विषय तो आहे जो पाण्याचा. जर खारेपाटाला या ठिकाणी जर हेटवण्या धरणाचं सिंचनाचं पाणी मिळालं तर फक्त भात शेतीच नाही आहे, तर या ठिकाणी फळबागा असतील, बागायती असतील, जिरायती असतील किंवा किंबहुना येणाऱ्या काळामध्ये पोल्ट्रीसारखे व्यवसाय असेल, पशुपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, असे अनेक शेतीपूरक व्यवसाय या ठिकाणी उभे राहू शकतात आणि अतिशय सुजलाम सुफलाम हा प्रदेश होऊन येथील संपूर्ण नागरिकांना कोणत्याही प्रकारे रोजगारासाठी इतरत्र जावं लागणार नाहीये. तर ह्या भागाची जर खऱ्या अर्थानं भरभराट व्हायची असेल तर या ठिकाणी आम्हाला हे जर पाणी मिळालं तर या शेतीतनं खरंच सोनं पिकवलं जाईल आणि अशा शेतकऱ्यांचं या ठिकाणी कौतुक करून आपण त्यांच्या पाठीशी निश्चितपणे उभं राहिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटते. धन्यवाद.
Janoday विनायक पाटील, पेण.